नमस्कार, Kharmale Vaishu's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. आज बनवणार आहे खमंग अशी कोथिंबीर वडी. त्यासाठी 10-15 हिरव्या मिरच्या घेतल्या, 10-15 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा मीठ घेतले. आता वाटण करून घेऊ. वाटून झाले. आता एक जुडी कोथिंबीरीची नीट करून स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आहे. एक मोठी वाटी बेसन पीठ घेतले. एक मोठा चमचा मिरचीचा ठेचा टाकला, पाव चमचा हळद, चवीपुरतं मीठ, आता मिक्स करून घ्यायचे. पाणी नाही टाकायचं आता, कोथिंबीरीला जे पाणी असतं त्यातच मळून घ्यायचे. घट्ट गोळा मळून घेतलाय. आता चाळणीवर तो थापून घ्यायचा. आता थापून झालाय, त्यावर थोडेसे तीळ टाकूया. तीळ टाकून झालेले आहेत. चमच्याने थोडंसं असं एकसारखं करून घ्यायचं. इडलीच्या भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलंय, त्यावरच आता ही चाळणी ठेवायची. आता झाकण ठेवायचं. एक 15 मिनिटांनी उघडून बघूया. उकडून झाली आता. तर चारी बाजूने असं कट करून घ्यायचे. आता चौकोनी आकारात वड्या कट करून घ्यायच्यात.
आता वड्या आपल्या कट करून झालेल्या आहेत. आता कढईमध्ये तेल तापत ठेवले. तेल तापलेलं आहे. एक एक वडीचे पीस आहेत त्यामध्ये सोडूया. गॅस आता मोठा आहे. आता गॅसची आच कमी करायची आणि खमंग अशा वड्या तळून घ्यायच्यात. अधूनमधून उलटून पालटून घ्यायच्यात आता ह्या वड्या. आता खमंग अशा तळून झालेल्या आहेत कोथिंबीरीच्या वड्या, काढून घेऊया. ह्याच पद्धतीने मी सर्व वड्या तळून घेतलेल्या आहेत, काढून घ्यायच्या.